Nashik शहरातील सिडको कामटवाडे परिसरात भरदिवसा एका अल्पवयीन तरुणाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. दोन गटाच्या वादातून या तरुणाचा खून झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी अधिक तपास करत संशयितांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. संत कबीरनगर येथे राहणारा किरण उमेश चौरे असे हत्या झालेल्या अल्पवयीन तरुणाचे नाव आहे. तर आरोपी हे सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली. सिडको कामटवाडे परिसरात दोन गटात भर दुपारी वाद सुरू होता. दरम्यान मयत तरुणाला गाडीवर बसण्यासाठी संशयित आग्रह करत होते, मात्र तो गाडीवर बसला नाही. अधिक वादानंतर संशयित आरोपींनी तरुणाच्या डोक्यात दगड घालत मारहाण केल्याची माहिती समोर येत आहे. सदर तरुणाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर संशयित आरोपी फरार झाले. दोन गटामध्ये झालेल्या वादातून हा खून झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेचा तपास करीत फरार संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. भरदिवसा घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.